हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे, अर्थात तुम्हाला सुद्धा आवडणार आहे. आणि आजचा व्हिडिओ असणार आपल्या चेहऱ्यावरती फेसपॅक लावण्याबद्दल. का तर आजचा फेसपॅक इतका छान आहे, मस्त आहे, एकदम साधा सोपा आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर सूट होणार असा आहे. कुणी असं म्हणू शकत नाही की मला सूट होणार नाही, की मी लावू शकत नाही, असं नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर तो फेसपॅक सूट होणार आहे. असा एक फेसपॅक आहे आणि अनगिनत फायदे आहेत आपल्या चेहऱ्यावरती म्हणा किंवा तुम्ही तुमच्या बॉडीवरती कुठेही लावू शकताय. तो फेसपॅक खरंच खूप जास्त असा फायदा करेल. ठीक आहे, बाहेरून सामान विकत आणण्याची काही गरज नाही आहे. तर फक्त 2 ते 3 सामानापासून हा फेसपॅक बनतो आणि एक फेसपॅक बनवू शकताय तुम्ही, त्याच्यापासून 10 बनवू शकताय, 5 बनवू शकता, एवढे सगळे फेसपॅक एका एका वस्तूपासून तुम्ही बनवू शकताय. आणि ते कोणते आहेत, कसे बनवायचे, काय नाही ते तुम्हाला सगळे मी नंतर सांगणार आहे, दाखवणारच आहे. शिवाय मी स्वतः लावून दाखवणार आहे आणि हा फेसपॅक तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर चला मग व्हिडिओला न उशीर करता पटकन सुरू करूया. आणि जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. ठीक आहे, चला मग पटकन सुरू करूया.
चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम आता संपणार आहेत. मेन म्हणजे की चेहऱ्यावरचे पिंपल सगळे नाहीसे होणार आहेत आणि शिवाय तुमच्या चेहऱ्यावरती एकदम असं खरबुडापणा आला असेल, रिंकल्स आले असतील आणि एकदम असे सुरकुत्या पडल्यानंतर चेहरा तुमचा वाटत असेल तर ती सुद्धा पूर्णपणे नीट होणार आहे. तुम्ही हा फेसपॅक शिजवून लावू शकताय, न शिजवतासुद्धा तुम्ही आरामात लावू शकताय, शिजवायची गरज नाही आहे. पण बरेचसे फेसपॅक तुम्ही लावू शकता, तुम्हाला जसा लावायचा तसा लावू शकताय. आणि बरेच जणांकडे वेळ नसतो तर ती पावडर बनवूनसुद्धा ह्याचा फेसपॅक बनवू शकतात आणि लावू शकतात. तो सुद्धा तितकाच फायदेमंद आहे जितका की तुम्ही ओले पानं असे वाटून लावू शकताय. ठीक आहे, तर चला एक फेसपॅक मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, लावून दाखवणार आहे आणि बरेचसे फेसपॅक तुम्ही कसे बनवू शकता ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि हा फेसपॅक तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला, स्वच्छ पानं मी घेतल्यात, म्हणजे लिंबाचे पानं घेतल्यात, स्वच्छ धुवून घेतल्यात आणि एकदा दोनदा स्वच्छ धुतल्यानंतर परत मी तिसऱ्या टाईम मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकले, का तर थोडंसं पाला असला ना तर ती बारीक वाटत नाही आहे, त्यासाठी थोडं पाणी टाकणं गरजेचं पडतं. आणि जर तुम्ही खूप जास्त जर पाला वाटत असाल तर ती काय होतं ना, एकदाच लावायचं आहे, त्यासाठी खूप जास्त पाला पण काही कामाचा नाही. का तर तुम्ही फक्त जेवढा तुमच्या चेहऱ्याला म्हणा, तुम्हाला मानाला लावायचं असेल तर मानाला जेवढा पुरेल तेवढाच एकदाच बनवायचा आहे, लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला लावायचं तेव्हाच तो बनवून लावायचा आहे. 2-3 दिवसासाठी तुम्ही बनवून लावू शकत नाही, त्यासाठी ताजा ताजा बनवायचा आहे आणि लावायचा आहे. तरी बारीक एकदम पेस्ट वाटल्यानंतर ह्याच्यामध्ये चिमूटभर थोडीशी हळद टाकायची. खूप जास्त हळद टाकली तर तुमचा चेहरा खूप जास्त असा पिवळा होईल. एक ते 1.5 चमचा घट्ट दही टाकलेला आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता हे. आता एक थोडंसं तुम्हाला पातळ वाटत असेल पण हे पातळच ठेवायचं, खूप जास्त घट्ट करायचं नाही. का तर घट्ट केलं ना काय होतं, आपल्या चेहऱ्यावरतीच लागतं, त्याचं ज्यूस म्हणा, त्याचा रस म्हणा, जे आपल्या चेहऱ्यामध्ये आतमध्येपर्यंत जात नाही आहे.
आणि त्याच्यासाठी खूप जास्त असं घट्ट करायचं नाही, तर असं ठीक आहे. थोडंसं टिपके गळतील लावताना त्याचे, पण ते आरामात तुम्ही नंतर पुसू शकताय. पण चेहऱ्यामध्ये आतपर्यंत गेल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त पटकन असा फरक पडणार आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही आणखीन तुम्हाला सांगते कशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता, ह्याच्यामध्ये काय काय आणखीन मिक्स करू शकताय. तर तुम्ही ह्याच्यामध्ये आता ह्याच्या मुलतानी मातीसुद्धा टाकू शकताय, बेसन पीठ टाकू शकताय किंवा मसूरची डाळ असते ना त्याची एकदम बारीक अशी पावडर करूनसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकताय. आणि बटाट्याचा रस टाकू शकताय, काकडीचा रस टाकू शकताय, ह्याच्यामध्ये टमाट्याचा रस टाकू शकताय. आणि हे एवढे सगळे फेसपॅक बनवल्यानंतर ना खरंच खूप फायदा देणार आहे. पण असं नका करू की तुम्ही आज हा फेसपॅक लावला, उद्याच्याला तो लावणार आहात, परवा तो लावणार आहेत, असं नाही. तर तुम्ही 8 ते 10 दिवस एकच फेसपॅक लावून बघा, तर तुम्हाला असा फरक पडेल. नाही तर तुम्ही दररोज वेगळा वेगळा करून लावचाल तर तुम्हाला फरक पडणार नाही. काय होईल, ह्याचा फरक पडेल की ह्याचा फरक पडेल असं होईल आणि तुम्ही म्हणचाल नाही ना काहीच फरक पडला नाही आहे. तर तुम्ही 8-10 दिवस हा फेसपॅक वापरून बघा जो मी सध्या आता केलेला आहे, आणि नंतर मग तुम्ही 8-10 दिवसांनी दुसरा करू शकताय. ठीक आहे. पण जरी मला वाटते जरी तुम्ही 1 महिना म्हणा किंवा 15 दिवस म्हणा, 20 दिवस म्हणा, जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त असे पिंपल असतील तर कोणता तरी एकच फेसपॅक वापरा. हा मी बनवलेला वापरा किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये मुलतानी मिट्टी टाकून बनवा तो एक वापरा, असं करून वापरा. पण मेन महत्त्वाचा आहे म्हणजे तो म्हणजे की लिंबाचा पाला. तर तुम्ही ह्याच्यामधून बरेचसे फेसपॅक बनवू शकताय. आणि थोडंसं बघू शकता टिपके गळतात, पण काय नाही, ह्याच्यामधला रस ना आपल्या चेहऱ्यामध्ये पूर्णपणे जातो. आणि ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल आहेत ना खूप जास्त, त्यांना थोडीशी आग उठल्याने वाटेल, पण काही हरकत नाही, तरीसुद्धा तुम्ही लावू शकता, असं नाही. आणि शिवाय काय होतं, डोळ्यातून सुद्धा आपलं पाणी यायला लागतं का, तर खूप जास्त असं कडू असतं ना, तर असं वाटतं की डोळ्यामध्ये सुद्धा गेलेलं आहे, पण डोळ्यामध्ये गेलेलं नाही, एकदम साईडनं लावायचं आहे, डोळ्यामध्ये जाऊ द्यायचं नाही. आणि थोडंसं चुकून कधी गेलं ना तरीसुद्धा काही फरक पडत नाही. आणि व्यवस्थित लावून झाल्यानंतर अंगावरती खूप जास्त असे टिपके पडले होते. नवऱ्याने जाताना बाय नव्हतं केलं, म्हणून नवऱ्याचं शर्ट घेतलं, सगळे टिपके अंगावरचे पुसून घेतले शर्टने. आणि दुसऱ्या दिवशी जाताना बाय केल्यानंतर परत मला हे शर्ट सगळं म्हणजे शर्ट धुवून ठेवायचं स्वच्छ. तर चला मजा केली, असं काही नव्हतं. तर हे डाग लगेच निघतात आणि शर्ट तिथं दिसलं त्यासाठी मी पटकन असं पुसून घेतलं. आणि 5 मिनटं मी थांबले एक लेअर लावल्यानंतर, आणि 5 मिनटानंतर परत एक लेअर मी त्याच्यावरती लावला, परत 5 ते 6 मिनटं थांबले आणि नंतर मी टिश्यू पेपरनं पुसून घेत आहे. आणि जर तुम्हाला पुसायचं नसेल तर तुम्ही डायरेक्टली चेहरा स्वच्छ पाण्याने धुवू शकताय. मी आता सगळी साफसफाई माझी झालेली आहे, बेसिक वगैरे सगळं मी धुवून ठेवलेलं आहे, म्हणलं बेसिक घाण व्हायला नको, त्यासाठी मी टिश्यू पेपरनं स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि नंतर हे करणार आहे, स्वच्छ पाण्याने धुणार आहे. ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर खरंच खूप फरक पडलेला आहे. पण असं नाही की तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एकदा लावला फेसपॅक की तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त असा एकदाच फरक पडणार आहे, नाही. 10 ते 15 दिवस तुम्ही एक फेसपॅक वापरून बघा, तुम्हाला खरंच खूप जास्त असा फरक पडणार आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल खूप नाहीसे असे होणार आहेत, डाग असतील तर ते जातील, सुरकुत्या तुमच्या चेहऱ्यावर एकदम असा चेहरा काढल्यानं वाटत असेल, एकदम असं स्किन एकदम लूज झाल्यासारखी वाटत असेल तरीसुद्धा तुमची स्किन टाईट व्हायला मदत होईल आणि तुमचा चेहरा खूप जास्त असा ग्लोईंग वाटेल. तर करा आणि मला फरक कसा पडलेला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चेहऱ्यासुद्धा एकदा लावल्यावर सुद्धा फरक पडलेला आहे. शिवाय मी एक दिवस आड करून हा फेसपॅक 8 ते 10 दिवस लावणार आहे.
लावून.
आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा फेसपॅक कसा वाटलेला आहे, आवडला की नाही हे सुद्धा सांगा. पण तुम्ही सुद्धा जेव्हा फेसपॅक लावायचा तेव्हाच तुम्ही बनवायचा आहे, आधी बनवून बिलकुल ठेवायचा नाही. आता जो तुम्ही बॉडी लोशन लावताय ते थोडंसं बॉडी लोशन चेहऱ्याला व्यवस्थित लावून घ्या आणि तुमचा चेहरा बघू शकताय किती टवटवीत असा दिसणार आहे.